गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ नमस्कार मंडळी तर आज आहे माघी गणेश जयंती तर मी तुम्हाला माघी गणेश जयंतीची तिलकुंद चतुर्थीची कथा सांगणार आहे ही कथा ऐकल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते तसेच आपल्याला आशीर्वाद देखील मिळतो त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये दे गणपती बाप्पा मोल या लिहायला विसरू नका गणपती बाप्पा हे अबाल वृद्धांचे आराध्य दैवत गणपती हाच सृष्टीचा निर्माण करता असल्याचं मानलं जातं ब्रह्मा आहे विष्णू आहे रुद्र आहे इंद्र आहे असं सांगितलं जातं तो समारांगणात अग्रस्थानी लढणारा आनंदाच्या प्रसंगी मनसोक्ता नाचणारा गोडधोड आवडीने खाणारा शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे गणपती बुद्धीची देवता आहे गणपती ही वैश्विक देवता, देवता आहे गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत यामुळेच दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो पौराणिक मान्यतेनुसार माघ मासाच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या तो दिवस म्हणजे माघ शुद्ध चतुर्थी महाराष्ट्रात गणपतीची तीर्थस्थाने सर्वत्र पसरलेली आहेत यात अष्टविनायकांची स्थाने प्रमुख आहेत मराठी वर्षात गणेशाचे तीन जन्म मोठ्या उत्साहात साजरे केले जातात गणपतीच्या वेगवेगळ्या उतरांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्वाचे मानले आहेत यापैकी एक वैशाख पौर्णिमेला विनायक जन्म भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजे गणेश जयंती सव्वीस ला गुरुवारी बावीस जानेवारीला गणेश जयंती आहे माघ महिन्यातील ही विनायक चतुर्थी तिलकुंद चतुर्थी वरद चतुर्थी या नावानेही ओळखली जाते श्री गणपतीचे विनायकाचे चरित्र या दृष्टीने मोठे आदर्श असे आहे माघ महिन्यातील विनायक चतुर्थी म्हणजे श्री गणेश जयंती गणपतीचे दोन प्रमुख अवतार आहेत एक शिव पार्वतीचा पुत्र गजानन आणि दुसरा कश्यप आणि आदिती यांचा मुलगा विनायक मोहोत्कट विनायक या विनायकाने अगदी बालपणापासून पराक्रमाची पताका जगभर नांद ठेवली त्याच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचे बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर वा त्याने देवतांनाही संकटमुक्त केले ऋषी साधू मुनीजन अशांना निर्वेदपणे जगता येईल अशी अनुकूल परिस्थिती उपलब्ध करून दिली हे त्याचे उपकार स्मरण्यासाठी आपण शतकानुशतके त्याचा हा जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतो तो साजरा करत असतानाच त्याच्या चरित्रापासून सुखकर्ता दुखहर्ता होण्याची प्रेरणा प्रत्येकाने घेतली पाहिजे असं सांगितलं जातं आता माघी गणेश जयंतीची कथा आपण बघूया स्त्री हे मुळात आदिशक्तीचे रूप आहे ती प्रसंगी दुर्गा बनते तर कधी गौरी स्वसंरक्षणार्थ ती दुसऱ्यांवर विसमून असते हा समस्त मानवजातीचा गैरसमज आहे ती लढाव आहेच फक्त काळानुकाळ पुरुषी वर्चस्वाखाली दबल्या गेलेल्या स्त्रीला तिच्या आत्मभानाची ओळख करून देणारा श्री गणेशासारखा गणेशासर सोबत हवा गणेश पुराणातील माघी गणेश जन्माची कथा त्याच कथेतून सापडतो योद्धा झालेला बाप्पा शिवाय माहिती मिळते महिलांच्या पहिल्या वहिल्या सैन्य तुकडीची आणि त्या तुकडीचा नायक होता गनाधिपती गणनायक देवांतक आणि नरांतक नावाचे राक्षस यांनी अनेक वर्ष तपश्चर्या करून देवाधि देव महादेवांना प्रसन्न करून घेतले दिवसा किंवा रात्री देव, देव दानव किंवा मानव यांच्याकडून आपला वध होणार नाही असा वर मागून घेतला भोळ्या महादेवांनी तथास्तू म्हटले उन्मत झालेल्या दोन्ही भावंडांनी जगाला त्रास द्यायला सुरुवात केली स्वर्ग मृत्यू पाताळी आपले साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी ते दानवांच्या फौजेसह चाल करू लागले सगळे देव गणेशाला शरण आले गणेशाने त्यांना अभय दिले आणि महोत्कट या नावाने ते असुरांशी युद्धाला सामोरे गेले कित्येक महिने हे युद्ध सुरू होते दोघे भाऊ दोन्ही बाजूनी घनघोर युद्ध करत होते त्यांना युद्धात अडकवून पराभूत करण्यासाठी भगवान गणेशांनी आपली पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांना सांगून महिला सैन्याची तुकडी तयार करण्यास सांगितली महिला आपल्याशी लढा देतील दे। हा विचारही मनात न आल्याने देवांतक आणि नरांतकाने वर मागताना महिलांचा उल्लेख केलाच नव्हता त्यांना स्त्री शक्ती कळावी म्हणून गणनायकाने स्त्रियांची कुमके तयार करायला सांगितले आपण युद्धाचे नेतृत्व केले आणि रिद्धी सिद्धीसह समस्त महिला देवांतक आणि नरांतकाचा दारुण पराभव केला या प्रसंगातून भगवंताने स्त्री जातीवर केवळ विश्वास दर्शवला नसून त्यांच्या अंगभूत शक्तीला आव्हान केले आहे दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला या समर्थ वचनाप्रमाणे आपल्या अभ्रक्षणासाठी अन्य कोणी येऊन आपली मदत करेल हा विचार सोडून द्या युद्धकलेत निपुण व्हा दर दिवशी अनेक प्रकारचे असूर भेटणार आहेत तुमच्या नजरेतून त्यांना जरब बसायला हवी तरीही त्यांनी हल्ला केला तर त्यांच्याशी प्रतिकार करण्याची तुमची तयारी हवी हाती असलेले कोळपट लाटणे प्रसंगी ढाल तलवारी सारखे फिरवून स्वतःचा बचाव करता आला पाहिजे जे, जे हात सुग्रास मोदक बनवतात कळीदार पाकळ्या काढतात साजूक तूप घालून नैवेद्य दाखवतात तेच हात जेव्हा स्व त्याच दिवशी महानैवेद्य महागणपतीला पोहोचेल कारण तोच या महिला तुकडीचा निर्माता आहे गणेश जयंतीची व्रतकथा एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होत्या तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आज सोडू नकोस पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोली बाहेर पहारा देत बसला थोड्याच वेळात महादेव तिथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला परंतु नंदीने महादेवाला रोखलं पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत आद सोडता येणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असं सांगत महादेव हे पार्वती मातेच्या खोलीत शिरले महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारले नंदीने तुम्हाला अडवलं का नाही त्यावर महादेव म्हणाले तो माझा एकनिष्ठ भक्त आहे तो माझ्या आदेशाचे पालन करतो हे एकूण माता पार्वती विचारात पडल्या माता पार्वतीने विचार केला आपल्यालाही असा एक गण असावा तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय तसेच तो धाडसी आणि पराक्रम ही असेल गण बनवण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उठणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली पार्वतीने दिव्य मंत्राने त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर बालकात रूपांतरित झाली पार्वती, बाल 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 पार्वती, बाल पार्वती बाल बाल त्या बालकाला नेहळत राहिली आणि त्याला बालगणेश असं नाव दिलं बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले बालगणेश आईच्या गुणांप्रमाणे तेजस्वी आणि बुद्धिमान देखील होता एके दिवशी पार्वती स्नानासाठी जात असताना ती बालगणेशाला म्हणाली आजपासून तू माझा पुत्र आहेस गौरी पुत्र बालगणेश तू माझा लाडका पुत्र आहेस त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल बाल ध्यानपूर्वक ऐकले पार्वती म्हणाली मी स्नानासाठी जात आहे तू दरवाजावरती उभा राहा कोणालाही आत येऊ देऊ नकोस बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला काही वेळात महादेव आले त्यांनी एक लहान बालक दरवाजावर उभे दिसले महादेव आत जाण्याचा प्रयत्न करत होते पण बालकाने त्यांना थांबवले आणि म्हणाला तुम्ही कोण आहात तुम्ही आत जाऊ शकत नाही मी इथे द्वारपाल आहे महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले अरे बालका मी सर्वांचा स्वामी आहे मी शिवशंकर आहे आहे तुमची पार्वती माता माझी पत्नी त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू उत्तरला माझ्या मातेने मला जी जे सांगितलं ते मी पाळत आहे मी तिच्या आदेशाचे पालन करतो महादेव बालगणेशाच्या वागण्यावर चकित होते पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले मला आज जाऊ दे तू मला अडवू शकत नाही पण बालगणेश मागे हटायला तयार नव्हता बालगणेशाचा हट्ट पाहून झाला त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि महादेव संतप्त झाले एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झालं नाही रागाच्या भरात महादेवाने आपले त्रिशूल उगारले आणि बालगणेशाचे डोकं देहापासून वेगळं केलं बालगणेशाचे डोकं दूर फेकलं गेलं माता पार्वती बाहेर आली आणि त्यांनी बाल बालगणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय पाहिला शिवशंकर रागाने लाल झाले होते पार्वतीला या घटनेची कल्पनाही नव्हती पण ती शोकाकुल झाली ती महादेवांशी बोलली तुम्ही हे काय केलं बाल गणेश माझा पुत्र होता मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केलं होतं मला तो जिवंत पाहिजे पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली की तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात पार्वतीचे हे शब्द महादेवाच्या अंतकरणाला सर्व देवी देवता आणि गणांनाही या संकटावर उपाय दिसत नव्हता तेव्हा महादेवाने सर्व गणांना आदेश दिला की पृथ्वी लोकावर सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घ्या गणांनी ताबडतोब एक हत्ती पकडला आणि त्याचे मस्तक महादेवांच्या स्वाधीन केले महादेवाने ते मस्तक बालगणेशाच्या देहावर लावले आणि दिव्य मंत्र उच्चारले अशा प्रकारे बालगणेश पुन्हा जिवंत झाला आणि त्याने आपल्या मातेच बिलगले सर्वजण आनंदित झाले आणि बालगणेशाच्या नवीन रूपाला पाहून माता पार्वती आनंदाने गहिवरल्या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तावर स्नान करावे आणि इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली तीर्थयात्रे दरम्यान तुळशीने पाहिले की गणेशजी हे गंगेच्या किनाऱ्यावरती तपश्चर्या करत होते पौराणिक कथेनुसार भगवान गणेश तपश्चर्यामध्ये विलीन होते त्यांच्या शरीरावर चंदन लागले होते गळ्यात रत्नांची माळ होती कमरेत रेशमचे पितांबर गुंडाळले होते ते एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करत होते गणपतीचे ते सुंदर स्वरूप पाहून तुळशी मंत्रमुग्ध झाली तिने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करत गणपतीची तपश्चर्या भंग केली भगवान गणेश हे पाहून संतप्त झाले आणि तुळशीचे हे कार्य अशुभ असल्याचे वर्णन केले हे तुळशीचा हेतू जाणून घेतल्यानंतर ते म्हणाले की मी ब्रह्मचारी आहे आणि त्यांच्या लग्नाचा प्रस्ताव लावला हे भगवान गणपतीला शाप दिला की तुझे एक नाही दोन विवाह होतील यावर भगवान गणेशानेही तिला शाप दिला की तुझे लग्न एका राक्षसासोबत होईल हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली तेव्हा गणेशजी म्हणाले की तुझे लग्न एका एक राक्षसासोबत होईल हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली तेव्हा गणेशजी म्हणाले की तुझे लग्न शंखचूर्णा नावाच्या राक्षसासोबत होईल पण तू रूपाचे रूप धारण करशील ते म्हणाले की तुळशी ही जीवन आणि मोक्ष देणारी असेल पण तुझा वापर माझ्या पूजेत करणे निषिद्ध असेल त्यामुळे गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही तुळस वनस्पती हिंदू धर्मात सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते पूजेच्या साहित्यात ती वापरली जाते तुळस भगवान विष्णूंची आवडते आहे तुळशी त्या शिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते पण ती भगवान श्री गणेशांना अर्पण करत नाही आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्यांच्यासोबत लग्न करू इच्छित नव्हते त्यामुळे त्रास होऊन त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही कोणाचे लग्न असले की ते त्याच्यामध्ये विघ्न निर्माण करायचे त्यांचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्यांच्या या कामामध्ये साथ दिली त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागली एके दिवशी ते या समस्येबद्दल ब्रह्मांजींकडे गेले देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले हो भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला देखील सुरुवात केली दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी आणि सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायचे त्यामुळे हळूहळू हो हो लग्न होऊ लागले पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहू शकली नाही रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले ते सिद्धीला शाप देणार होतेच तेव्हा ब्रह्माजी तेथे ते ते पोहोचले आणि त्यांनी भगवान श्री गणेशाला सोबत लग्न करण्याचे सुचवले ब्रह्माजीच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी सोबत विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले एकदा भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसोबत करण्याचे उचिले सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण श्री गणेशाला दिलं नाही भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की श्री गणेश आले नाही मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे जर गणेशाला वडिलांसोबत यायची असेल तर ते आले असते तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठीच बसवून ठेवण्यात येईल नंतर ही गोष्ट श्री गणेशाला समजता त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून वराड वाटेतून निघाल्यावरती रथाची चाक जमिनीत रुतली बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाली सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही बऱ्याच जागेतून ते तु तुटायला लागले कोणालाही काही सुचत नव्हते की आता काय करावं तेव्हा नारदजीने सांगितले की आपण गणेशाचे अवमान करून चांगलं केलं नाही जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्य सिद्ध होऊ शकेल आणि हे संकट देखील टळेल मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवले आणि ते श्री गणेशाला घेऊन आले गणेशाची आदराने पूजा करताच रथाची चाके देखील निघाली देवी पार्वतीला सर्व अमृतापासून तयार केलेले एक दिव्य मोदक दिले मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि श्री गणेश आईकडून ते मागू लागले तेव्हा आईने मोदकाच्या महत्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन जो सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले इथे गणेशाचे वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते तेव्हा गणेशाने आपल्या आई वडिलांच्या पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान सर्व देवांना केलेल्या नमस्कार सर्व यज्ञाची फलप्राप्ती सर्व प्रकारचे उपवास मंत्र योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही म्हणून हे श्री गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे म्हणून हे मोदक मी श्री गणेशाला देत आहे आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी श्री गणेशाची पूजा केली जाईल असे पद्मपुराणामध्ये देखील सांगितले आहे एकदा शिवाप्रमाणेच गणेशाने भगवान परशुरामला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले त्यावेळी परशुराम कार्तवीर्य अर्जुनाचे वध करून कैलास पर्वतावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे ते शिवाचे अनन्य भक्त होते गणेशाने रोखल्यावर ते गणेशासोबत युद्ध करू लागले गणेशाने त्यांना धूळ साठवले तेव्हा परशुरामने शिवाने दिलेल्या परशूचा वापर गणेशावर केला ज्यामुळे गणेशाचा डावा तुटला तेव्हापासून ते एकदंत म्हणवले जातात तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद